नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, या आठवड्यामध्ये आपण बातम्या फार्मर कपच्यामध्ये हिरवळीच्या खताच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण अशा बातम्या पाहत आहोत. वेगवेगळ्या तालुक्यामध्ये शेतकरी गटातील सदस्यांनी आपल्या शेतामध्ये हिरवळीचं खत पेरलेलं आहे. याच हिरवळीच्या खताच्या संदर्भातली आजची सुद्धा महत्त्वपूर्ण अशी बातमी. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या बातम्या फार्मर कपच्या. आज जाऊयात तासगाव तालुक्यामध्ये. तासगाव तालुक्यातील वेगवेगळ्या दोन गावामध्ये शेतकरी गटातील सदस्यांनी आपल्या शेतामध्ये हिरवळीचं खत त्याची पेरणी केलेली आहे. जाणून घेऊयात त्या संदर्भातली महत्त्वपूर्ण अशी बातमी. हिरवळीचे खते लावूया, जमीन वाचवूया. तालुका तासगाव स्वामी समर्थ शेतकरी गट खुजगाव यांनी ताग पिकाची लागवड केली होती. ती आज ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमिनीत गाडण्यात आलेली आहे. एक पाऊल जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी या गटातील सदस्यांनी पुढे टाकलेलं आपल्याला दिसतंय आणि काही फोटो आपल्याला दिसतील. त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतंय की ताग या ठिकाणी जमिनीमध्ये गाडण्याची प्रक्रिया या गटाची सुरू आहे. निश्चितपणे जमिनीचा पोत सुधारण्यासाठी या हिरवळीच्या खताचा उपयोग या गटातील सदस्यांना होणार आहे. पुढील हंगामात भरमसाठ पीक या माध्यमातून या गटातील सदस्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर तासगाव तालुक्यातील गाव क्रमांक दोन तालुका तासगाव शिवशंभो शेतकरी गट ढवळी यांनी ताग आणि धेंचा पिकाची लागवड केली होती. ती आज ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमिनीत गाडली आहे. एक पाऊल जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी या गटातील सदस्य सुद्धा आपल्याला काम करताना दिसत आहेत. या गटातील सदस्य सुद्धा आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, आपली जी जमीन आहे ती जमीन आपण म्हणतो की सध्या I C यूमध्ये आहे, त्या जमिनीची तब्येत सुधारण्यासाठी, ते जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी या गटातील सदस्य कशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये ताग पिकाची पेरणी करून ती जमिनीमध्ये गाडतायत, जेणेकरून त्यांच्या जमिनीचं आरोग्य निश्चितपणे पुढील काळात सुधारलेलं आपल्याला दिसेल. या गटातील सदस्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली होती तासगाव तालुका टीमने. तासगाव तालुका टीमचे खूप खूप आभार. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर कपच्या.